जय शिवराय विद्यार्थी मित्रांनो, NABARD राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेत 73 जागांची भरती निघालेली आहे. पदाचे नाव कार्यालय परिचर-ग्रुप ‘C’ ऑफिस अटेंडंटच्या जागा आहे. शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. याच्यासाठी वयाची अट 1 डिसेंबर 2019 रोजी 18 ते 30 वर्षापर्यंत एज लिमिट देण्यात आली. SC STसाठी 5 वर्ष सूट आहे. OBCसाठी 3 वर्ष सूट आहे. नोकरी ठिकाण संपूर्ण भारत राहणार आहे. Fee General OBCसाठी ₹450 देण्यात आलेली आहे. SC ST PWD x सर्व्हिसमॅनसाठी 50 रुपये फीस देण्यात आलेली आहे. परीक्षा Online फेब्रुवारी 2020ला होणार आहे. Online अर्ज करण्याची शेवटची तारीख 12 जानेवारी 2020 देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे ऑफिशियल नोटिफिकेशन निघून आलेलं आहे. National Bank for the Agriculture हे बँक आहे NABARD. Online apply तुम्हाला 25 डिसेंबर 2019 ते 12 जानेवारी 2020पर्यंत म्हणजे चालू झालेले आहे Online फॉर्म भरणे. वेबसाईट दिली आहे, वेबसाईटवर जाऊन तुम्ही Online फॉर्म भरू शकता. अप्लिकेशन फॉर्म 25 डिसेंबर 2019 ते 12 जानेवारी 2020पर्यंत राहणार आहे. Online एक्झाम फेब्रुवारी 2020ला राहणार आहे. जागेचा तपशील अशा प्रकारे देण्यात आलेला आहे. आंध्र प्रदेशची एक जागा आहे टोटल, ते OBCमध्ये एक जागा देण्यात आलेली आहे. अरुणाचल प्रदेशची एक जागा अदर्समध्ये देण्यात आली आहे. छत्तीसगडची 3 जागा देण्यात आलेली आहे, 3 अदर्समध्ये देण्यात आलेली आहे. गोव्याची एक जागा अदर्समध्ये आहे. गुजरातच्या 3 जागा अदर्समध्ये आहे. हरियाणाच्या 5 जागा, 4 जागा अदर्समध्ये देण्यात आलेल्या आहे, एक जागा OBCमध्ये देण्यात आलेली आहे. हिमाचल प्रदेशची एक जागा आहे, ते अदर्समध्ये देण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीरची एक जागा आहे, ते अदर्समध्ये देण्यात आलेले आहे. कर्नाटकची 3 जागा आहे, ते 3 अदर्समध्ये देण्यात आलेले आहे. कर्नाटक बेंगलुरूच्या 2 जागा आहे, ते अदर्समध्ये देण्यात आलेले आहे. कर्नाटकच्या 2 जागा आहे, ते अदर्समध्ये देण्यात आलेले आहे. केरलाच्या 3 जागा आहे, ते 2 जागा अदर्समध्ये देण्यात आलेले आहे, एक जागा OBCमध्ये देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र मुंबई 23 जागा देण्यात आलेल्या आहे, 7 अदर्समध्ये आहे, 8 STमध्ये आहे, 6 OBCमध्ये आहे, 2 EWSमध्ये आहे. अशा जागा देण्यात आलेल्या आहे. याच्यामध्ये केरलामध्ये 6 आणि मुंबईमध्ये PWDच्या 6 जागा दिल्या आहे, एक सर्व्हिसमॅनच्या 14 जागा आहे, 3 DIS एक्सच्या जागा देण्यात आलेल्या आहे. मेघालयची एक जागा देण्यात आलेली आहे, ते अदर्समध्ये देण्यात आलेली आहे. मिझोरमची एक जागा देण्यात आली अदर्समध्ये. नागालँडच्या 2 जागा देण्यात आलेल्या आहे, ते अदर्समध्ये देण्यात आलेले आहे. न्यू दिल्लीच्या 3 जागा आहे, अदर्समध्ये देण्यात आलेल्या आहे. ओडिसाच्या 2 जागा आहे, एक अदर्समध्ये आहे, एक STमध्ये देण्यात आलेली आहे.
टोटल 73 जागा देण्यात आलेल्या, 48 जागा अदर्समध्ये देण्यात आलेली आहे, एक जागा SCमध्ये देण्यात आलेली आहे, 9 जागा STमध्ये देण्यात आलेली आहे, 13 जागा OBCमध्ये देण्यात आलेली आहे, 2 जागा EWSमध्ये देण्यात आलेली आहे, 6 जागा अपंगासाठी राखीव देण्यात आलेली आहे, 14 जागा एक्स सर्व्हिसमॅनसाठी देण्यात आलेली आहे, 3 जागा DISEXSसाठी देण्यात आलेली आहे. हे डिसेबल एक्स सर्व्हिसमॅन होते मित्रांनो. अशा प्रकारे जागेचा तपशील देण्यात आलेला आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया अशा प्रकारे देण्यात आलेला आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन 10वी असणे आवश्यक आहे. या पोस्टसाठी 10वी पास असणे आवश्यक आहे मित्रांनो. एज लिमिट देण्यात आलेली आहे 18 ते 30 वर्ष देण्यात आलेली आहे. त्याच्यात SC STसाठी 5 वर्ष आहे, OBCसाठी 3 वर्ष सूट देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे शेड्यूल कास्टसाठी 5 इयर देण्यात आलेले आहे. अदर बॅकवर्ड OBCसाठी 3 वर्ष देण्यात आलेले आहे. अपंगांसाठी 10 वर्ष, जनरलसाठी OBCसाठी 13 वर्ष आणि SC STसाठी 15 वर्ष देण्यात आलेली आहे सूट. एक्स सर्व्हिसमॅनसाठी 50 इयर्सपर्यंत देण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीरसाठी 5 वर्ष, विधवा घटस्फोट महिलांसाठी 10 वर्ष देण्यात आलेले आहे. याच्यामध्ये एज लिमिट. Online exam राहणार आहे आणि सिलेबस अशा प्रकारे राहणार आहे. टेस्ट ऑफ रिझनिंगचे 30 क्वेश्चन 30 मार्काला राहणार आहे. इंग्लिश लँग्वेजचे 30 क्वेश्चन 30 मार्काला, जनरल अवेअरनेसचे 30 क्वेश्चन 30 मार्काला, न्यूमेरिकल अबिलिटीचे 30 क्वेश्चन 30 मार्काला राहणार. 120 क्वेश्चन 120 मार्काचा पेपर राहणार आहे. 90 मिनिटाचा टाईम राहणार आहे. CBT taste राहणार आहे, Online टेस्ट राहणार आहे. पेपर 1 आणि पेपर 2 राहणार आहे. मेन ऑनलाईन एक्झामिनेशन देण्यात आलेलं आहे. टेस्ट रिझनिंगचे 35 क्वेश्चन 35 मार्काला, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे 35 क्वेश्चन 35 मार्काला, जनरल अवेअरनेसचे 50 क्वेश्चन 50 मार्काला, इंग्लिश लँग्वेजचे 35 क्वेश्चन 35 मार्काला. तर तो टोटल 150 मार्काचा हा पेपर राहणार आहे. 150 क्वेश्चन राहणार, 120 मिनिटाचा टाईम राहणार आहे. दुसरा पेपर रॉंग आन्सर देण्यात आलेला एकाच 4, 4 चुकल्यावर 1 मार्क्स जाणार आहे. एक्झाम फीस राहणार आहे SC ST PWD ex सर्व्हिसमॅनसाठी 50 रुपये फीज राहणार आहे आणि ऑल अदर्स कॅन्डिडेटसाठी जनरल OBCसाठी 400 रुपये प्लस 50 रुपये 450 रुपये फीज राहणार आहे.
अप्लाय हा ऑनलाईन पद्धतीने करावा लागणार आहे. हे NABARDची वेबसाईट देण्यात आलेली आहे, लिंक देण्यात आलेली आहे. या लिंकवर तुम्ही जाऊन ऑनलाईन फॉर्म भरू शकता. एक्झाम सेंटर आपापल्याच राज्यामधून राहणार आहे मित्रांनो. आंध्र प्रदेशचे हे देण्यात आलेले आहे सेंटर, अरुणाचल प्रदेशचे हे सेंटर राहणार आहे, गुजरातचे, महाराष्ट्राचे औरंगाबाद, अमरावती, कोल्हापूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, चंद्रपूर, सोलापूर, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी हे सेंटर राहणार आहे महाराष्ट्रातून ऑनलाईन एक्झामसाठी. मेन एक्झामचे सेंटर ते पेपर 1चे सेंटर राहणार आहे. हे मेन एक्झामचे सेंटर राहणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा अशा प्रकारचे आपापल्या राज्यातले सेंटर राहणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये जम्मू श्रीनगर राहणार आहे एक्झाम सेंटर. महाराष्ट्रामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, औरंगाबाद राहणार आहे एक्झाम सेंटर मेन पेपर जे दुसरा पेपर राहणार आहे त्याचे. अशा प्रकारे हे NABARD नॅशनल बँकच्या जागा निघून आलेल्या आहे मित्रांनो. नॅशनल बँक ऑफ ॲग्रिकल्चरच्या हे जागा निघून आलेल्या आहे. या बँकेच्या 73 जागा आहे. याच्यासाठी 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पोस्टसाठी ज्या विद्यार्थ्याची 10वी उत्तीर्ण झाली असेल किंवा चांगलं क्वालिफिकेशन असेल ते विद्यार्थी याच्यासाठीचा फॉर्म भरा मित्रांनो, चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. तर लेटेस्ट अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.